सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेल ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठल्याही एका जाती धर्माला पंथाला असं न मांडणारा असावा त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली पण मी काही कारणास्तव ते टाळली पण आता त्या पक्षाचे वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत त्यामुळे काहीच हरकत नाही त्यामुळे मी लवकरच येत्या चार तारखेला आदरणीय शरद चंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडे तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील शेतकरी असतील यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलन तडीच नेता येतील आणि मायक्रो फायनान्स हा विषय असा आहे की आता आपले पत्रकार बांधव तुम्ही आहात तुमच्या जर घरामध्ये भगिनीला कोणाला लोन घ्यायचं झालं तर ते अकरा टक्के मिळत बरोबर आहे अकरा पेक्षा तर जास्त नाही आणि जे गोरगरीब माझ्या भगिनी आहेत जे त्यांना नाही शेतात कामाला जातात आपल्या घरी धुन भांडी करायला समजा कोण येत असेल तर त्यांना लोन किती टक्क्याने मिळतं अठरा ते चोवीस टक्क्याने मिळतं आणि मग फायनान्स वाले त्याच्यावर दंड बसवत बसवत ते तीस टक्क्यापर्यंत मिळतात असं त्या काळात भारत भरामध्ये आपल्या राष्ट्रामध्ये साधारण दीड लाख कोटी होते तो आकडा आता मी काढला तर तो साडेचार लाख कोटीच्या वरती गेलेला आहे तो, गे तो आमच्याकडून सर्वसामान्यांकडून जो जास्त व्याजदर घेतलेला आहे तो व्याजदर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला मुभा मिळावी हे असं आंदोलन इलेक्शन झाल्यानंतर सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली करावं अशी माझी ती विनंती राहील आणि त्या पद्धतीने इलेक्शन जसं होतं तसं त्या आंदोलनाला देशभराचं आंदोलन आहे कारण तो केंद्रात कायदा बदलावा लागणार ही विनंती आहे आता याच्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मनसेतून ज्या वेळेला मनसे हा पक्ष सोडला त्यावेळेला तुम्ही घोषणा केली होती मनसे हा माझा पहिला आणि शेवटचा पक्ष आहे त्यानंतर पक्षामध्ये जाणार नाही बरोबर आहे पण मला असं वाटलं हा तुमचा प्रश्न पूर्ण इथे जी धडपीत जी आपण सभागृह आहे त्यावेळेला तुम्ही हो मनसे माझा पहिला आणि शेवटचा पक्ष आहे पण आता काय आहे की मनसे कुटुंबाचाच एक हिस्सा माझा बरोबर मनसे माझ्या कुटुंबाचा हिस्सा पण माझे गोरगरीब जर हजारो संख्येने माझ्याकडे येतात माझ्याकडे ढीग असायचा अर्जांचा पत्रांचा पहिल्यापासून मग त्यांना जर न्याय नाही देऊ शकला कोणी कोणीच नाही न्याय दिलाय मी मनसेवर काही टीका टिप्पणी करतोय असं नाही म्हणत पण मी पक्ष सोडला पण आंदोलन तर चालू ठेवायला पाहिजे होतं किंवा त्यांना न्याय मिळायला पाहिजे आजपर्यंत मिळालेला नाही मग आता न्याय तो कुठून मिळू शकतो तर आता रंग बदललेला आहे ध्वजाचा तिथला धोरण कळलेलं आहे मग मी कुठं काम करू शकतो ज्या सर्व जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे अठरा पकड जातींना घेऊन चालणारे पवार साहेब आहेत सर्व जाती धर्मांना मानतात त्यामुळं माझी भूमिका ही मला माझ्या माता भगिनीला फक्त मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून न्याय नाही द्यायचा मला एक ट्रस्ट पण फॉर्म करतोय आणि त्यांच्या हाताला पण काम द्यायचंय आणि ज्या काही शासनाच्या जसं मी मायट सांगत योजना मोठी बिंदूच्या सवाला ऑपरेशन केले तशा बऱ्याच योजना आहेत त्यांना प्रभावीपणे राबवायचं कारण ह्या मायक्रो फायनान्शियल लढ्यामध्ये हजारो माता भगिनी माझ्यावर जोडलेल्या आहेत ते प्रेमाने दादा म्हणतात एक भावनिक नातं निर्माण झाले ते सर्व योजनांच्या शासकीय योजना त्यांचेच पैसे आहेत रुपी भरलेले त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे त्याच्यासाठी कुठला तरी पक्ष हवा हा पक्ष मला सर्वात योग्य वाटतो एवढी वर्ष अध्यात्म आणि आता लगेच राजकारणामध्ये दोन्ही कशी घालणार राजकारण हे पहिल्यापासून समाजकारणाबरोबर जोडल्यामुळं आपण कितीही समाजकारणात राहिलं तरी इलेक्शन आलं कुठल्या ना कुठल्या पक्षाला सपोर्ट कारण काय होत शासकीय ज्या योजना गेल्या पाहिजे कुठेतरी बाबा फोन झाला पाहिजे कलेक्टर आहे तलाठी आहे काय आपण फोन करतो सगळं होतं पण ज्या मेन योजना आहेत ज्या मंत्रालयाच्या लेव्हलला आहेत केंद्रातल्या लेवलला आहेत त्याच्यासाठी पक्ष गरजेचा आहे शरद पवारांचाच पक्ष घेण्यापे मागच ऍक्च्युअल कारण काय पवार साहेबांचं काय आता सर्व जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे तिथं आपले विचार म्हणजे ज्याला म्हणतात ना त्या फ्रेम मध्ये आपण बसू शकतो मी एकटा नाहीये माझ्या बरोबर हजारो संख्या आहे आता मी आ, माझे राहतो मध्ये सध्या तर ज्या वेळामध्ये ईद असते तर सत्तावीसावा रोज माझा टन असतो अख्खा रोजा पडतो सकाळी उठल्या तो पहाटेचा तो मंत्र त्यांचा जो असतो तो जाप करतो अख्खा मिथुनकी न गिळता तो संध्याकाळी त्याच्यानंतर तो मंत्र म्हणून मग तो उपवास करतो आता अन्न नाही ग्रहण करत म्हणून ईदला आहे झालं मुस्लिम समाजाचा बौद्ध समाज मुंबईमध्ये मी ज्या हातामध्ये घेतला मुंबईमध्ये मी अपक्ष लढलो होतो तीन मताने एक साताऱ्या तरुण सहा महिन्यामध्ये एवढी मोठी क्रांती तिथे करू शकतो मुंबईमध्ये महानगरपालिकेला अपक्ष लढून तीन मत कमी होती अख्खा बौद्ध समाज माझ्या पाठीशी बौद्ध पौर्णिमेला माझ्या आयुष्यात पहिलं भाषण झालं मी त्यावेळेस सायंटिस्ट होतो रिसर्च मध्ये काम करत होतो लेक्चरर होतो त्याच्यानंतर समाजकारणामध्ये आलो समाजकारण करताना काय होतं की कुठेतरी दाबा दाबी काहीतरी होत काहीतरी हवं हो। लोकांच्या अर्ज आग्रहा म्हणजे राजकारण असं नाही की मी साताऱ्यात आलो आणि मग समाजकार्य केलं आणि मग राजकारणात आलो मी इलेक्शन लढलेलं आहे म्हणजे बाबासाहेबांनी अधिकार दिलाय कोणी लढू शकत मी अपक्ष लढलेलो होतो आणि तीन मतं फक्त कमी पडली होती प्रस्थापितांच्या